प्रत्येक नवीन दिवसाची छान सुंदर आणि आनंदी अशी सुरुवात. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. फ्रँकी, बर्गर किंवा आपण ग्रिल सँडविच घरीसुद्धा बनवू शकतो, अजिबात त्यामध्ये काही अवघड नाही. तर इथे ना आज मी मस्त अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने नूडल फ्रँकी बनवली आहे. या फ्रँकीचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकतात, कोणी बोलणारच नाही की ही फ्रँकी तुम्ही घरी बनवली आहे. चवीला म्हणाल तर उत्तम लागते. बाहेर जितकं आपण फ्रँकी खातो ना त्यापेक्षा घरी बनवलेली फ्रँकी मस्त लागते खाण्यासाठी. जसं की आपल्याला फ्रँकी बनवण्यासाठी नूडल्स हे अगोदरच बॉईल करून घ्यावे लागतात. तर इथे मी नूडल्स ज्या पद्धतीने बॉईल करून घेतले आहेत ना, इतके सुळसुळीत ते बनले आहेत ना की त्यापासून तुम्ही फ्रँकीच काय मस्त शेजवान नूडल्ससुद्धा घरी बनवू शकतात. आता जर तुम्हाला संध्याकाळी फ्रँकी बनवायची असेल ना, सकाळी हे नूडल्स मी बॉईल करून ठेवले तरी ते तसेच्या तसे राहतील. इथे आपण मस्त असे नूडल्ससुद्धा बनवले आहेत. त्याशिवाय आपण इथे जी चपाती बनवणार आहे ना ती फक्त मैद्याची नाही आहे, त्यामुळे ती चपाती खाताना सुद्धा मस्त लागते. आणि फ्रँकीसाठी जी चपाती असते ना ती थोडीशी क्रिस्पी असली ना की फ्रँकी खायला मजा येते. तर चला घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने फ्रँकी कशी बनवायची हे पाहून घेऊ. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर फ्रँकीसाठी जी चपाती बनवणार आहोत त्यासाठी इथे आपण एक वाटी मैदा घेणार आहोत. आता ज्या वाटीने मी मैदा घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर इथे दोन वाटीमध्ये जवळजवळ आठ ते नऊ फ्रँकी तयार होते. तर ज्यांना फक्त मैदा आवडत नाही ना अशा वेळेस तुम्ही गव्हाचं पीठ आणि मैदा समप्रमाणात घालू शकतात. मैद्याने काय होतं, एक छान टेक्स्चर येतं, शिवाय फ्रँकीला मस्त असा क्रिस्पीनेस येतो. तर इथे मैदा आणि गव्हाचं पीठ मी चाळून घेत आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि एक टेबलस्पून इतकं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल जेव्हा आपण घातलं ना तर ते संपूर्ण मैद्याला आणि गव्हाच्या पिठाला छान लावून घ्यायचं आहे. यामुळे आपली जी फ्रँकी आहे किंवा जी चपाती आहे ना ती छान अशी थोडीशी क्रिस्पी होते. आता यामध्ये ना अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि आपण जसं चपातीसाठी पीठ मळून घेतो ना अगदी त्याच पद्धतीमध्ये हे सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त खूप जास्त जाड ठेवू नका, खूप घट्ट मळू नका, थोडंसं मीडियम आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पीठ पाहू शकता छान असं मळून झालं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ सुद्धा मी ठेवलं नाही. आता सुरुवातीला मी यामध्ये तेल घातल्यामुळे यामध्ये आता तेल घालणार नाही. तर इथे आता आपण पिठावर झाकण ठेवून जवळजवळ सात ते आठ मिनिटांसाठी हे पीठ मुरायला ठेवून देऊ. तर इथे आपलं पीठ हे छान मुरलं आहे आणि मी चपातीला लावण्यासाठी थोडासा मैदा घेतला आहे. मैदाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता या पिठाचे आपण छोटे छोटेसे गोळे करून घेऊ. तुम्हाला किती मोठी किंवा छोटी चपाती हवी आहे किंवा फ्रँकी बनवायची आहे ना त्या प्रमाणात तुम्ही गोळा करून घेऊ शकता. आता याला थोडासा मी मैदा लावून घेतला आहे आणि जमेल ना तशी गोल अशी मस्त लाटून घेणार आहे. मैदा घातल्यामुळे काय होतं की आपण जसजसं हे लाटून घेतो ना तसतशी ती थोडीशी आकसल्यासारखी होते. त्यामुळे हलक्या हाताने दाबून आपल्याला थोडीशी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आपण नेहमी घरी जशी चपाती लाटतो ना गव्हाच्या पिठाची, त्यापेक्षा थोडीशी पातळ आपल्याला ही चपाती ठेवायची आहे. कारण फ्रँकी बनवताना त्याच्या वरचं जे आवरण थोडंसं क्रिस्पी असेल ना तर फ्रँकी खाण्यासाठी मस्त वाटते. तर इथे आपली पहिली चपाती मस्त बघा अशी लाटून झाली आहे. आता तुम्ही अशाच पद्धतीने सर्व ह्या चपात्या लाटून घेऊ शकतात. त्यानंतर भाजून घेतल्यात तरी चालेल, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकतात. आता अशाच पद्धतीने मी सर्व इथे चपात्या अगोदर लाटून घेणार आहे आणि त्यानंतर भाजून घेणार आहे. तर इथे तवा गरम झाला आहे आणि इथे सर्व बघा मी चपाती लाटून घेतली आहे. आता आपण भाजून घेऊ. तर इथे तवा गरम झाला आहे, यावर ना थोडंसं तेल सोडून घेत आहे. आता यावर आपण जी चपाती बनवून घेतली होती ती सोडून घेऊ. तर जी आपण पहिली चपाती करतो ना तेव्हाच तव्यावर थोडंसं तेल सोडावं लागतं, त्यानंतर आपण अजिबात तेल सोडणार नाही. तर इथे आपल्याला ही जी चपाती आहे ना ही सत्तर ते ऐंशी टक्केच भाजून घ्यायची आहे, कारण फ्रँकी बनवताना चपाती पूर्णपणे भाजून नाही घ्यायची. तर इथे मी पलटवून घेतली आहे. आता पुन्हा एकदा फक्त मी पलटवून ही चपाती काढून घेणार आहे. तर खूप जास्त भाजायची नाही, कारण नंतर जेव्हा आपण ह्याची तयारी करू ना फ्रँकीची तेव्हा आपल्याला पुन्हा ही चपाती चांगली भाजून घ्यावी लागते. त्यामुळे सुरुवातीला फक्त हिला आपण थोडीशी भाजून घ्यायची. आता अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरीसुद्धा चपाती दाखवते. तर हे पहा, इथे मी दुसरीसुद्धा चपाती तव्यामध्ये सोडून घेतली आहे. आता ही सुद्धा चपाती आपल्याला जसं आपण अगोदरची चपाती भाजली आहे त्याचप्रमाणे अर्धी कच्ची किंवा सत्तर ते ऐंशी टक्के फक्त भाजून घ्यायची आहे, खूप भाजायची नाही. आणि चपाती भाजताना त्यावर आपण अजिबात तेल वगैरे लावणार नाही, त्यामुळे आपल्याला सर्व चपात्या या अशाच पद्धतीने भाजून घ्यायच्या आहे. तर इथे मी नूडल्स बॉईल करण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. शक्यतो थोडंसं पसरट आणि मोठं भांडं घ्या. तर इथे मी व्हेज हक्का नूडल्स घेतला आहे. काय ना याचे जे नूडल आहे हे मस्त असे थोडे पातळ असतात, त्यामुळे फ्रँकी छान लागते. नाहीतर थोडे जाड असेल ना तर खूप असे जाड जाड वाटतात. तर आता आपण ह्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि त्यानंतर ना एक दोन चमचे तेल घालून घेऊ, म्हणजे आपले नूडल्स आहे ना मस्त असे सुळसुळीत होतील आणि अजिबात चिकटणार नाही. तर इथे आपलं पाणी मस्त असं चांगलं गरम झालं आहे. आता यामध्ये आपण जे नूडल्सचे पॅकेट घेतले होते ते दोन्हीसुद्धा यामध्ये घालून घेऊ. तर इथे गरम पाण्यामध्ये नूडल्स सोडल्यानंतर आपण ते चमच्याने वेगळे करत आहोत, म्हणजे काय होतं की ते मोकळे मोकळे होतात छानपैकी, अजिबात एकामेकाला चिकटले जात नाही. आता आपल्याला हाय फ्लेमवरच ना हे नूडल्स छान शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ आठ ते दहा मिनिटांमध्ये नूडल्स अगदी परफेक्ट असे आपले शिजले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी नूडल्सला ना थोडंसं वर वगैरे घेत आहे, म्हणजे ते व्यवस्थित सुटले जातील आणि एक एक नूडल्स अगदी छान असे आपले मोकळे होतात.
तर दहा मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता आपले नूडल्स मस्त असे शिजले आहेत आणि होते त्यापेक्षा अगदी डबल क्वांटिटीमध्ये झाले आहेत. आता हे नूडल्स शिजले की नाही हे कसे पाहायचे तर पहा, अगदी बोटाने असे पटकन मोडले गेले किंवा तुम्हाला ना मोडताना ते अगदी नरम जाणवतील, म्हणजे आपले नूडल्स हे छान असे शिजले गेले आहेत. तर इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि नूडल्सना बराच वेळ गरम पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर ते अजून जास्त शिजले जातात. तर इथे मी नूडल्स बाहेर काढण्यासाठी झाऱ्याचा वापर करत आहे. या झाऱ्यामध्ये ना जवळजवळ दोन पॅकेट नूडल्स आरामात येतात. बऱ्याचदा आपण नूडल्समधलं पाणी बाहेर काढताना एकदा हाताला त्याचे चटके बसतात किंवा पाणी सांडण्याची भीती असते, त्यामुळे ना ही ट्रिक नक्की फॉलो करा, अजिबात कसले चटके किंवा काहीच होत नाही. तर इथे मी झाऱ्यामध्ये सगळे नूडल्सना काढून घेतले आहे. जे काही पाणी असेल ते थोडंसं टोपामध्ये निघून जात आहे आणि बाकीचं पाणी ना अशी चाळण घ्यायची आणि चाळणीमध्ये हे सगळे नूडल्स काढायचे, म्हणजे यामध्ये जे काही थोडंफार पाणी असेल ना ते सगळं निघून जातं. तर ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. पहा, जराही कुठेही चटका न बसता अगदी मिनिटाच्या आत आपण सगळे नूडल्सना गरम पाण्यातून एका बाजूच्या चाळणीमध्ये काढून घेतले आहे. आणि इथे टोपामध्ये सुद्धा पाहू शकतात की सगळे नूडल्स एकाच वेळेस या झाऱ्यामध्ये येतात. तर इथे ना मी नूडल्सवर थोडंसं साधं पाणी घालून ते स्वच्छ धुवून घेत आहे, कारण ते खूप गरम आहे आणि ते तुम्ही तसेच ठेवलेत ना तर आपण जितके ते शिजवून घेतले त्यापेक्षा अजून जास्त ते शिजू शकतात. त्यामुळे साधं पाणी घालायचं आणि स्वच्छ असे नूडल्सना धुवून घ्यायचे, त्यामुळे त्याचा गरमपणा तिथल्या तिथेच असा थांबून जातो. तर इथे तुम्ही पाहू शकतात की मी पाण्याने नूडल्स मस्त असे धुवून घेत आहे आणि ते छान असे सुळसुळीत होत आहे. आता यामध्ये जे काही जास्तीचं पाणी आहे ना ते काढून टाकायचं. त्यामुळे चाळणीमध्ये असे नूडल्स घेतले ना तर जे काही जास्तीचं पाणी आहे ना ते सगळं निघून जातं आणि नूडल्ससुद्धा छान असे मोकळे होतात. तर इथे आपले नूडल्स पहा किती मस्त असे तयार झाले आहे. तुम्हाला जर संध्याकाळी फ्रँकी बनवायची असेल ना तर तुम्ही असे सकाळी नूडल्स बनवून ठेवले ना तरी ते तसेच्या तसे मोकळे. तर यामध्ये फक्त दोन टेबलस्पून मी तेल घातलं आहे आणि तेल घालून ना ते सगळ्या नूडल्सला लावून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता की नूडल्स आपले किती जास्त प्रमाणात मोकळे झाले आहे आणि हे असेच मोकळे मोकळे राहतात. तर पहा आपले नूडल्स किती मस्त असे मोकळे मोकळे झाले आहे. यामधलं एक एक नूडल्स मी बाहेर काढू शकतात, इतके ते मोकळे होतात. तर या नूडल्सपासून आपण फ्रँकी तर बनवणार आहोत, पण जर कोणाला शेजवान नूडल्स खायचे असेल ना व्हेजिटेबल घालून तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर इथे आपल्या नूडल्स ना खूप ओव्हरकुक झाले नाही आणि अगदीच कच्चे सुद्धा नाही, परफेक्ट असे आपले हे नूडल्स शिजले आहेत. त्यामुळे ही नूडल्स बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. तर चला आता आपण फ्रँकी बनवायला सुरुवात करूया. जसं की तुम्हाला माहीत आहे की व्हेज फ्रँकी म्हणजे जी बटाट्याची असते ती आणि नूडल फ्रँकी यामध्ये आपल्याला काही भाज्या लागतातच. तर इथे मी कांदा, शिमला मिरची आणि कोबी घेतली आहे. कांदा आपल्याला अगदी पातळ, उभा आणि बारीक असा कापून घ्यायचा आहे. तर मी कांदा व्यवस्थित कापून घेतला आहे आणि शिमला मिरची पण ना अगदी बारीक बारीक कापा, म्हणजे खाताना छान लागते. तर इथे कांदा आणि शिमला मिरची छान बारीक कापून घेतली आहे.
आता इथे मी कोबी पूर्ण न घेता अर्धाच घेणार, कारण तुम्हाला माहीत आहे की कोबी कापल्यानंतर ना तो भरपूर होतो. तर इथे मी कोबीसुद्धा अगदी बारीक आणि उभाच असा कापून घेतला आहे, म्हणजे तो खाताना चांगला लागेल. तर इथे आपला कोबीसुद्धा मस्त असा बारीक बघा कापून झाला आहे आणि हा कोबी इतका बारीक कापायचा म्हणजे खाताना ना तो प्रत्येक घासामध्ये येतो. तर इथे चपातीला लावण्यासाठी आपल्याला लागणार आहे बटर. त्यानंतर मी मॅगी मसाला घेतला आहे, यामुळे छान चव येते. त्यानंतर अमूल चीज स्प्रेड घेतला आहे, याऐवजी तुम्ही नुसतं चीज क्यूब वापरलं ना तरी चालेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे शेजवान चटणी, याशिवाय तर आपली फ्रँकीच बनवू शकत नाही, त्यामुळे शेजवान चटणी तर कंपल्सरी आहे. आणि इथे मी मेयोनीज घेतला आहे. तर चला आता फ्रँकी कशी बनवायची हे पाहून घेऊ. तव्यावर थोडासा बटर घालायचा आणि सुरुवातीला जी आपण चपाती ना थोडी भाजून घेतली होती ना ती चपाती आता घालून ना दोन्ही बाजूने मस्त अशी शेकून घ्यायची. तर इथे पाहू शकतात आपली चपाती मस्त अशी भाजून झाली आहे. आता ती काढून पुन्हा त्याच तव्यामध्ये थोडासा बटर घालायचा आणि आपण ज्या भाज्या कापून घेतल्या होत्या ना त्या घालायच्या. तर एका फ्रँकीसाठी जितक्या लागेल ना तितक्या थोड्या थोड्याशा आपण या भाज्या घालून घ्यायच्या. भाज्या थोड्याशा परतून घेतल्या की चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि इथे ना मॅगी मसाला घालायचा, म्हणजे तो सगळ्या भाज्यांना ना लागला जातो. आता सर्व छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे आपल्याला ना जे आपण बॉईल करून ठेवलेले नूडल्स होते ते घालायचे आहेत. तर एका फ्रँकीला जितके लागणार आहे तितकेच नूडल्स मी घालून घेतले आहे. नूडल्स घातले ना की थोडेसे ना ते मोडून घ्यायचे, म्हणजे खाताना ते चांगले लागतात. आता सर्व छान परतून झालं की यामध्ये आपण ना शेजवान चटणी घालणार आहोत. तर साधारण फक्त पाव चमचा इतकी शेजवान चटणी मी घालून घेतली आहे. सर्व छान परतून घ्यायचं आता, म्हणजे आपले जे मसाले आहेत ना ते नूडल्सला छान लागले जातात. शेजवान चटणीमध्ये नूडल्सना मस्त असे भाजून घ्यायचे. तर इथे ना तुम्ही पाहू शकतात की एक मिनिटभर असं चांगलं परतून घेतलं की इथे आपले नूडल्स मस्त असे तयार झाले आहे. तर चला आता आपण फ्रँकी बनवायला सुरुवात करू. तर जी चपाती भाजून घेतली होती ना त्याच चपातीला आता आपण सर्व लावून घेणार आहोत. जसं की मी अर्धा चमचा मेयोनीज घेतला आहे, त्यानंतर अर्धा चमचा शेजवान चटणी आणि जे आपण अमूल चीज स्प्रेड होतं ना ते घेतलं आहे. जसं की मी म्हटलं की चीज स्प्रेड असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता हे सर्व छान ना चपातीवर ना मस्त असं पसरून घ्यायचं सर्व बाजूंनी. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जो आपण मॅगी मसाला घेतला आहे ना तो. तर इथे मी यावर ना आता थोडासा मॅगी मसाला घालून घेणार, म्हणजे मस्त अशी आपली फ्रँकी एकदम चटपटीत लागेल. आता मॅगी मसाला सगळं घालून घेतल्यावर आपण जे नूडल्स घेतले होते ना ते घालून घ्यायचे. तर इथे एका चपातीला जितके पुरेल ना तितके नूडल्स ना मध्ये सगळे घालून घ्यायचे. तर पहा मी इथे सगळे नूडल्स घालून घेतले आहे. आता यावर आपण ज्या भाज्या कापून घेतल्या होत्या ना त्या थोड्या थोड्याशा घालून घ्यायच्या. तर बघा आपण ज्या घरी फ्रँकी बनवतो ना तर आपल्याला हवी त्या प्रकारे आपण ती मस्त बनवू शकतो. ज्या भाज्या हव्या जे तुम्हाला हवे ते सर्व तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ना हवे तितकं घालू शकतात. आता यावर आपण जे चीज क्यूब होतं ना ते थोडंसं किसून घ्यायचं. तर पहा मस्त अशी आपली एकदम चीझी फ्रँकी ही बनणार आहे. आता याचे ना घडी करायची. तर मी सुरुवातीला एक फोल्ड केला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हिला फोल्ड करून घेतलं आहे. तर इथे परफेक्ट असा आपला फोल्डसुद्धा झाला आहे.
आता तव्यावर पुन्हा थोडासा बटर घालून घ्यायचा आणि जी आपण फ्रँकी बनवून घेतली होती ना ती मस्त अशी थोडीशी ना क्रिस्पी भाजून घ्यायची, म्हणजे खाताना छान लागते. बाहेरसुद्धा तुम्ही फ्रँकी खाल्ली असेल ना तर पहा ती थोडीशी क्रिस्पी असते, वरचं जे कोटिंग आहे ते. इथे आपल्याला फ्रँकी दोन्ही बाजूनी ना मध्यम आचेवर छान अशी हलकीशी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर पहा मस्त अशी आपली इथे फ्रँकी तयार झाली आहे. आणि आपल्या ज्या बाकीच्या चपात्या आहे ना त्याचीसुद्धा आता आपण अशाच पद्धतीने फ्रँकी बनवून घ्यायची आहे. तर इथे आपली पहिली फ्रँकी तयार झाली आहे. ह्याचा टेक्स्चर तुम्ही पाहू शकतात काय जबरदस्त वाटत आहे, एकदम परफेक्ट असं याला एक क्रिस्पीनेससुद्धा आला आहे. तर आज बनवलेली ही मस्त अशी शेजवान नूडल चीजी फ्रँकी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा करून पहा. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. धन्यवाद.